ॐ श्री गणेशाय नमः। श्री रेणुका ध्यानं. ध्याये नित्यं पूर्ववेशललितां कदर्मलावण्यादिदेवी देवगुणरूपास्य चरणां कारुण्यरत्नाकरां लीलाविग्राहिनी विराजितपूजां चन्द्रहासी देवरः भक्तानन्दविधायिनी प्रमोदितां नित्यसेवां रेणुकाम्. अथ श्रीरेणुकास्तोत्रप्रारम्भः. श्रीगणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री भगवती भवानी तुळजादेवी नमः. श्री भगवती श्री रेणुकांबिकाय नमः. श्री जगद्गुरुवे अष्टमूर्तेयं चिंतामणीय दक्षिणमूर्तेय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रयाय नमः. अथ श्री रेणुकास्तोत्र प्रारंभः. ॐ नमो अर्पणा प्रियानंदना, नमो सुरवरवर्धना, नमो विघ्नबन्धच्छेदना, गजवदना गणनाथा, नमो हरनंदना भवभंजना, नमो भवानी मनरंजना. अनन्यभावे मुषकासना करितो प्रार्थना तुझ लागी, अरंभी घेता तुझे नाव महाविघ्नी होती वाव, भवसमुद्री तारे नाव बुद्धिदाता तू होई, विधिनंदिनी जगन्माते हंसवाहिनी सद्गुरुसहिते, अभयदेवणी बाळकाते अगाध चरित्र वर्णवी, भूषणयुक्त वाघेश्वरी टाळ वीणा घेऊन करी, बेसे माझ्या जिवेवरी वचनयुक्त बोलवी, सद्गुरुचरणीचा अमोद सेविन हो निया मिलिंद, तो कृपेचा ज्ञानबोध श्रोतयात बोधवी. आता नमो श्री भगवती श्री हरिहर ब्रह्माची शक्ती, गणेश गुरु सरस्वती, तोची माझी निर्धारे, तोची माझी कुलस्वामिनी, अंबा मूळ पीठवासिनी, तिची स्तुतीची विनोनी करुणावचनी बोलतो. जय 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 भवानी भवमोचनी, जय जय भक्तवरदायिनी, जय जय शिवमनरंजनी भवभंजनी जगदंबे, जय जय हो जगन्माते, जय जय हो आनंद सरिते, जय जय हो अमूर्तमूर्ती विश्वकीर्ती आनंदे, जय जय हो अंबिके, जय जय हो भक्त सुखदायिके, जय जय हो शुंभ निशुंभांतके भयांतके भवहारिणी, जय जय विश्व निर्माण करती, जय जय अनेक अवतार धरती, विश्वपालके भव भयहरती, तुझी सत्ता अगाध, जय जय भार्गव माते, जय जय जगदम्बिकांते, जय जय सुरपालन करते आदि भवानी, जय जय जगदंबाग्निकांते, जय जय सुरपालन करते आदि भवानी.
जय जय हो अनादी, जय जय हो अगाध बुद्धी, जय जय हो भेदाभेदी, तुझी शुद्धी न लागे. जय जय हो काळ शासन करते, जय जय हो भक्तनंद सरिते. हरिब्रह्मा तुझ्या सत्ते नाचत भूत होनी. जय जय हो रावण मूळ छेदनी, जय जय विक्राळ काळमर्दिनी, जय जय हो सकल दैवत योगिनी मल्लमर्दिनी चंडिके. जय जय जगत जननी भवानी, जय जय जगत्रय तारिणी, जय जय हो भवजननी भवहारिणी भवनाशिनी. जय जय ब्रह्मांड उत्पालिके, जय जय ब्रह्मांड लया पाविके, जय जय भवानी निर्मूलके भवमोचकी तूच तू. जय जय हो महाकाली, जय जय हो काळ विक्राळी, जय जय हो आकाश कल्लोळी काळ काळी तूच तू. जय जय हो त्रिशूळ धरते, जय जय हो महिषासुर करते, जय जय श्रीराम वरवद्द माते अगाध चरित्रे अंबे तुझी. जय जय हो चंडेश्वरी, जय जय हो भूतधरी, जय जय हो मोरेश्वरी त्रिपुर सुंदरी मुद्राणी. जय जय हो योगीश्वरी, जय जय हो कालेश्वरी, जय जय हो योगेश्वरी चराचर व्यापके. जय जय हो मूळ प्रकृती, जय जय हो आराध्यमूर्ती, जय जय हो स्मरण स्फूर्ती यशकीर्तीची तू खाणी. जय जय हो व्यक्ताशक्ती, जय जय हो आनंद शक्ती, जय जय हो कृतांत शासन करती आनंदमूर्ती आनंदी. जय जय हो हिमगणननी, जय जय हो पर्वतवासिनी. हरिब्रह्माणी जाऊनी घडामोड करिसी तू, नसता घालुनी माया जाळ करिसी नाना परीचा खेळ. शेवटी तरंग आणि जळ एकरूप मिळविसी. तुझ स्मरुणी श्रीहरी अवतार धरी नाना परी, मल्लदैत्या ते संघारी तुझ चरणी करू इच्छे करुणिया. होती तुझी होता कृपा दृष्टी, निर्माण झाली सकल सृष्टी. तुझी इच्छेने शेवटी दया जाईल निर्धारे, उतराव्या भूमी भार उदरी निर्माण भार्गव कुमार. तया हाते प्रचंड वीर सहस्रार्जुन मारविला. तुझ्या इच्छे जगत्रय जननी निक्षत्रिय केली अवनी. कृपाळू माय तू भूमी ब्राह्मणा देवविली. यश इच्छा बुद्धी बळ धनदारा चातुर्य कुशल, तुझेच कृपेचे फळ पावत सुरनर इत्यादी. शक्ती विन एकही क्षण न चाले जीवित्वाचे कारण. अब्रह्मांडी घडमोडन शक्ती विन केसे होय. शक्ती बळे इंद्रजिते जिंकली होती 33 कोटी दैवते. शक्ती बळे लंकानाते महानर्थ पै केला. महाशक्ती कोपल्यावरी निर्मूळ झाला क्षणांतरी.
शक्तिबळी रावणाने धनुर्धारी झुंजला, पहा शक्ती गेल्यावरी पराभविला स्वकीय कुमरी. मग इतरांची कोण थोरी शक्ती वाचून वर्णावी. तुझ्या इच्छेने नैवते निर्माण केली आपल्या सत्ते, कर्म करविसी त्याचे हाते इच्छा मात्रे करुणिया. शक्तिबळी अंजनी कुमार वज्रदेही प्रचंड वीर, शक्तिबळी धरणीधर ब्रह्मांड ओझे घेतले. शक्तिबळी मुद्राणीवर रणी मारिला गजासुर, शक्तिबळी दश अवतार धरुणी श्रीहरी दैत्य आटी. शक्तिबळी भीष्म द्रोण शक्तिबळे पार्थवीर, वेणी वर्णिला धनुर्धर शक्ती झाला गांडीव. तोची शक्ती झाला गांडीव शर तोची त्याची नुचलती. शक्तिबळी दशवदन त्र्यंबक चाप घेई उचलन, शक्ती जातथोन गतपण झाला. तळताळ आणि रसातळ ब्रह्मांड गोळ सर्व व्यापक प्राणी सकळ शक्तिबळे विचरती. अनुपासुनी स्वर्गावरी विशाळ सूक्ष्म वेशधारी, शक्तिबळे चराचरी देवदानव बळवंत. ऐसी ही भगवती न कळे कोणासी तुझी खाती, वर्णिता शिणला अहिपती. माझी मती काय तेथे काय कायू आठवो तुझे गुण, सृष्ट न पुरे करिता लेखन. तू योगमाया परमगहन तुझा महिमा कुणास न कळे. तू सगुण तू निर्गुण श्रुतीस न कळे अंगवन. देही
देही विदेही असून सृष्टीकरण चालविसी, 33 कोटी दैवते तुहा निर्मिली आपल्या हाते. त्यांच्या हाते नाना कृत्ये शक्ती सत्य घेतसे. तू आदि अविनाशी निर्गुण, तू ती रेणू उदरी झालीसी सगुण. पतिव्रता शिरोरत्न अवनीवर अवतरली, शिवशक्तीचा विचार धरिली अनेक अवतार. शिव तो जमदग्नी ऋषीश्वर वरिला, शिव तो जमदग्नी ऋषीश्वर वरिला सत्वरी निजसत्ते. उदरी अवतरला श्रीहरी त्याचे निहाते कर्तृत्व करी. सहसार्जुन प्राणहरी आत्मकोपे करुणिया. आवडी भार्गवाचे मणी ते तू पुरविसी तक्षणी. अग्निमुखी प्रगटुनी पुनर्करुणी दाविली. त्याची कृपा झाली तू ते आम्हा लोटसी निष्ठुर हाते. पतित पावनी ब्रिदाते शब्द लागू पाहतो. उतारवया भूमी भार तुवा घेतला अवतार. मल्य मर्दुनिया थोर भक्त पालन केलीसी तू. तुझ विसरून आदी शक्ती पडलो मी नाना भावार्थी. भ्रमित जाहलो मदन मूर्ती विषयासक्ती गुंतलो. सकळ देवांची तू जननी ओळखली नाही मनी. हिंडलो मी नाना योगी अहंपणे भुललो. सांडून वैदुर्य मुक्त हिरा व्यर्थ मी वेचल्या गारा. टाकुनी नवरत्नहारा अर्कमाला घातल्या. सांडून या चिंतामणी ओटीवरली पाषाणी.
सांडुनी सुंदर पाचुमनी कांच व्यर्थ घेतले. जन सुस्तुती करीती बहुत, जपतापादी अनेक व्रत. देव पाहिले असंख्यात, परी तुआ नाही ओळखले. आता त्या वधू काय गोष्टी, बहुत झालो मी पुट्टी. अनन्य भावे चरण मिठी अंबा तुझ्या घातली. मनोवागाचा आणि काया, शरण आलो तुझ्या पाया. आता न धाडी आणि कठाया, मोकलोनी मजलागी. अपाद मस्तकापर्यंत अनन्य पापे केलीत बहुत. विवेक बुद्धी करुणिया चित्त, घाली पोटात अंबिके तू. समर्थाची धरली कास, आम्हा न करी तू आता उदास. जगत्रय जननी तुझा दास, न होय उदास मजवरी. पापे केली म्या अपार, परी म्या केला समर्थाधार. पतित पावन साचार, नाम गजर वेद गर्जे. तुझ्या सेवेचा मी किंकर, म्हणवितो असं वारंवार. मजविन विघ्नांची गिरीवर, पडता निवारण करीसी तू. तुझा म्हणवितो से मी दीन, किमी पण धरिसी तू मदाभिमान. कोठी गेली आठवण, किंवा कर्म गहनपे झाले. दैत्य आटले परमदुर्धर, उग्रता कृतांताहुनी क्रूर. ते सामर्थ्य अनिवार, कोणाकडे गेले तुझे. चंडमुंडादिक असुर, प्रतापी मर्दिला लवणासुर. ते सामर्थ्य अनिवार, कोणाकडे गेले तुझे. शुंभ निशुंभ परमदुर्धर, त्वा युद्ध केली अपार. ते सामर्थ्य अनिवार, कोणाकडे गेले तुझे. मल्ल प्रतिमंद प्रचंडासुर, मारून सोडविले सुरवर. ते सामर्थ्य अनिवार, कोणीकडे गेले तुझे. दैत्य माजले परमगहन, न करीती युद्ध कंदन. ते वेळी केले विंदाण, विशाल रूप धरुणिया. मध्य गेले समुद्र नीर, पृथ्वीचे केले मध्यपात्र. प्राशून टाकिले दैत्याभार, क्षणमात्र न लागता. मेन्याद्रीपासून सप्तगिरी, महिषासुर वास्तव्य करी. तेथे प्रगटून तू त्रिपुर सुंदरी, दैत्यचरणी मर्दिला. नवरात्री निराहारी, युद्ध केले अहोरात्री. विजय झाली सते अवसरी, पुष्पसंभार वर्षला. तेथे हो वसवनी पट्टण, अद्यापि तू नांदसी निर्भयपण. घाटश्री उभे राहून, वाटपासी भक्तांची. दैत्य मर्दिले परमगहन, चतुर्भुज सुहास्य वदन. महालक्ष्मी होण राज्य करिसी करवीरी अनंत पाणी. अनंत शिर अनंत चरणी, आटेला दैत्यांच्या श्रेणी. गणती न होय शेषाते, स्थळोस्थळीची महिमाने. वाढविसी भक्ता कारणे, ओटी पीत मुख्य सदने. निर्मिले जनतारवया, ऐस्या पराक्रमा पुढे. काय कर्म माझे बापुढे, किमर्थ तू पडले कोढे. हे सर्वता नेनीच मी, तस्मात माझे कर्म गहन. तरी तुझे कर्म तुझ लागून.
देही असुनी अलिप्तपणे मी तू दाविसी अम्माते. तुझी कृपा झाल्यावरी विष्णू सभाग्य क्षीरसागरी. विष्णू सभाग्य क्षीरसागरी कुबेराचे भांडोरगृही द्रव्यरूपे भरलीसी तू ते अनंत नामे अनंत शक्ती अनेक अवतार अनंत कीर्ती लक्ष्मी जानकी पार्वती. तुझ्या मूर्ती सर्वही अनेक अवतार अनंत कीर्ती लक्ष्मी जानकी पार्वती. तुझ्या मूर्ती सर्वही अवनीवरील जे जन म्हणून म्हणविसी कुबेराधीन. त्यावरी तुझी परिपूर्ण कृपा माती आगळी. त्याच्याच झालीस तू सर्वाधीन आम्हा का ठेवीसी दुर्बळहीन. काय तुझे होईल उणे आम्हा अभेने लपलीसी. तू म्हणसील द्रव्यधन केसे येईल देवाविन. बाई लिहिले विधीने ते माते ढळेना. तरी विधी जेव्हा पावेलया तरी तुझीच तुझी हस्तकी ब्रह्मांडमाला. शिक्षा लाविसी कलिकाळा सामर्थ्य माझे या कपाळा. केस न चाले सांगपा देवी सुखे नसे माते तो ते कळेल आम्हा ते. म्हणून शरण तव पदाते मी अनाथनाथे पे आलो. जरी पतित न तारिता तरी पावन ऐसा शब्द वृत्ता. तरी बेदावळी तत्वता सोडून टाकी तात्काळ. सरला असे माझा भोग शरीरी जडला महारोग. धावणी करी लगबग औषध मात्रा घेऊनी. धाव धाव पाव अंबे आता दुष्ट गांजली तुझ्या भक्ता. शिक्षा लावणी कृतांता माते माझ सोडवी. काय तुझ पडली गुंती शौनी न पडे माझी विनंती. किंवा गोविले संत भक्ती येत येता वाटेनी. किंवा आळस केला म्हणी किंवा टाकले मोकलोनी. किंवा वाटेनी तुझ्या चरणी मिठी भक्ती घातली. किंवा पाहसी माझे सत्व की विसरलीस अवघेचे तत्व. अशा तरा की महत्व तरीच धन्य मी संसारी. की मज पाहुनी मंदमळीला तिरस्कार उपजला मना. की गुप्तच येऊनी सदना निदान माझे पाहसी. की दैत्य वाटिता दुःख पाय यास्तव शिणलीस की माय. आता येथवरी जाय म्हणून आळस पे केला. की परशुराम येऊन दी की मिळाली योगिनीची मांदी. किंवा पोत घेऊनी खांदी कल्लोळ तीर्थी नाचसी. की आड आले माझे पाप की शिलंगण खेळसी म्हणून घेतीस झोप. किंवा मजवरी धरिला कोप यास्तव येणे न घडे तुझे. किंवा ऐकोनी महाराष्ट्रवाणी करुणानुपजे तुझ्या.
किंवा ऐकोणी महाराष्ट्रवाणी करुणा नुपजे तुझ्या मनी. कायमी ऐस्या अर्षवचनी धावून येऊ म्हणीतसे. बालक बोबडे बोल बोलत तरी मातेस ते अमृत वाटत. कोड तयांचे पुरवित संकटी जीवित्व वेचुनी. तू आहेस को विश्वजननी, तुझी माय सहस्रगुणी. कासव दृष्टी करुनी न्हान पाहे बाळा ते. जेव्हा वत्स टाकून या गाय चरावयासी वनी जाय, तरी ते वत्स दर्शनी आर्त होय. सर्व धावता वेळ होनी. उदरी तृप्त झाल्यावरी हुंबरेत धेनू धावे घरी. तैसेची येईल त्रिपुर सुंदरी स्तनपान करवी बाळा ते. निष्ठुर होऊ नको माय, आता निदान पाहसी काय. सत्वर येऊनी दावी पाय, पावन करी अंबे तू. ऐसी ऐकूनी करुणावाणी सत्वर धावे जगतजननी. आले आले म्हणून आकाशध्वनी उठला. कवन्या दृष्टी माझ्या भक्त गांजला म्हणून अंबा तप्त. धावे तेव्हा पाताळ सप्त दणादणले भयंकर. सिंहारूढ होनी जगतजननी खडंग झाडी क्षणोक्षणी. पवन वेगे करुनी भक्त सदनी पातनी. 64 योगिनीचा मेळा हाती दिवट्या प्रचंड ज्वाला. उदो उदो वेळोवेळा गर्जना करी आनंदे. कोटी विजेचा काढिला गाभा, कोटी सूर्याची पडली प्रभा. ऐसे देदीप्यमान अंबा भक्ती दृष्टी देखली. अज्ञान अंधकार सरला, भक्त हृदयी आनंद झाला. ज्ञानसूर्य प्रकाशला, मनीचा गेला अहंभाव. चरणीचे भूषणे करीती गजर, तेनीचे नादे प्राणा मुकले असुर. पायी बिदाचा तो डर तो पायी बिदाचा तो डर तोच तारी पतिता. कर्दळी गर्भाचे परी मांडिला कोमल वेष्टिल्या चरी. शूद्र किंकिणीच्या हारी माझी बांधला सुजडित. कोटी बीजांचा भडीमार तैसे तळपे कनकांबर. नाभीपासून मुक्ताहार गळा घातला अंबेच्या. हृदय संधी माझी पतक वाटे दडला तमांतक. क्षिप्र सारुनिया देख हृदय निकटी संचला. तडित प्राय पीत कुंचकी अनंत आयुधे अष्टहस्तकी. शशी सूर्य सुवर्णपंकी जडली ताणवडे. वज्री चूडे मंडित हस्त दशमुद्रिका लखलखीत. कर्णी भूषणे असंख्यात मुक्त घोष डोलती. दैत्य मर्दिले प्रचंड स्फूर्ती अंबेचे भुजदंड. ते दंड करुणी अखंड दुष्ट मर्दिले पृथ्वीचे. सुहास्य मुख विशाल नयन वाजी सुदयाचे झंजन. सरळ नासिका अससी सुमन ते निभान नेटके. कर्दळी कोंदणी सतेज हिरे जोडिले मुखीचे द्विज.
किंवा डाळ बियांचे बीज अधुरपुटी जोडिले. जडित नाकीचे सुपानी तेने शोभली जगज्जननी. कपाळी मरवट भरुणी भव्य भवानी साजिरी. भांगी भरला अरक्त सेंदूर कस्तुरी टिळक भाळावर. वेष्टुनी बांधिला कंबीर भार वरी मुकुट साजिरा. जैसे ओळीने जोडले भास्कर तैसे मुकुटमणी अपार. मयूर पीछे मुकुटावर तुरा खोवला अंबेने. कवडी दर्शनाचा हार अपार उडती धरणीवर. ऊर्ध्व हस्ते त्रिशूल डोर झेलित असे जगदंबा. ऐसी भगवतीची मूर्ती निज भक्ते देखिली अवचित्ती. नमस्कारुणी परमप्रीती चरण धरिले अंबेचे. कंठ दाटला प्रेम भरून मुखी निघे काही वचन. नयनोदके चरणक्षालन दाटला पूर्ण गहिवरे. ऐसे देखुनी तक्षणी प्रसन्न झाली त्रिजगज्जननी. मस्तकी ठेविला वरद पाणी अमृतवाणी बोलली. म्हणे उठ रे भक्तराया कनकमय हो तुझिया काया. करुणास्वर ऐकुनी ठाया मूर्तमंत मी पातले. आता माग इच्छित मना तव असेल मनोकामना. ते पूर्ण करील जाण मना न सरे सहसा दुसरेने. अमृतानुभव बोले वचन तू न मय माझे हृदयातून. म्या तुझे केले जे स्तवन त्या स्तवनी प्रीती राहो तुझी. सर्वानुभूती समान दया असो धर्म बुद्धी हृदया. संतती संपत्ती आरोग्य काया सेवा घडोपे तुझी. दुष्ट दर्जना ते वदी हृदय नवसो कुबुद्धी. कर्म कल्पले ते सिद्धी स्तोत्र पठणे होऊ दे. माता पिता देवगुरु यांच्या सेवेत असो यांचे सेवेत बसे अत्यादरू. तुझ्या कृपेने आयुष्य मेरू न ढळे ऐसे तू करी. दिदले म्हणून बोले वाणी आता तू नोभी अंतकरणी. तुझीच मनीची इच्छा जनी पूर्ण केली निर्धारे. हे स्तोत्र जो करील पठन त्याची मनोकामना होय पूर्ण. संशय धरिता अधपतन पावेल तो निर्धारे. जरी ही नित्य केले पठन न बाधी भूत पिशाच जाण. आरोग्य शरीर संपत्ती मान पुत्र संतान होईल त्या. जरी हे जवळ असो स्तोत्र तरी समारंगण लागे शस्त्र. मंत्र पिशाच वायू अस्त्र न बाधती कालत्रयी. जरी नवरात्री मध्यान्नीस भाव ठेवून या मानसी. आवर्तन करील जो सायासी दर्शन त्यासी देईन मी. पठन करिता नववार तरी बंधन तुटले साचार. अहोरात्र नव प्रहर धनर्त्याने पठन करावे. 9 मास करिता पठन तरी इच्छिले फळ. यात संशय नसे जाण सत्य सत्य त्रिवाचा. ऐसे बोलुनी वरदवाणी प्रसन्नमुखी त्रिजगज्जननी. भक्तांच्या हृदय सदनी तैसीच मूर्ती ठसविली. मूळ पीठ ते भक्त.
हृदय मूळ माये यास्तव करुणी नांदे स्वये सहयोगिनी संवेत. देव ऋषी यक्ष किन्नर सेवी तिष्ठती सहपरिवार. सव्यभावी भार्गव कुमार तिष्ठत असे सर्वदा. श्री दत्तात्रय अत्रि ऋषी अनुसूया अन्नपूर्णा तेजोराशी. सकळ दैवते पर्वतावासी अंबेसाठी जाहली. माऊली जवळ सर्व तीर्थ काशीसह अष्टदर्शत. तीर्थमहिमात्याद्भुत रेणुका महात्म्य पहावया. तेथीचे पर्वत पावन.